नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पुरणपोळी कशी बनवायची ते दाखवते. सुरुवातीपासून डाळ शिजण्यापासून पुरणपोळीपर्यंत दाखवते. हे बघा, मी कुकरमध्ये 2 वाट्या डाळ घेतली आहे, ते 4-5 पाण्याने धुवून घेते स्वच्छ. आणि 2 वाट्या डाळ घेतली तर 6 वाट्या पाणी टाकते मी त्याच्यामध्ये. थोडं पाणी शिल्लक झालं तरी चालते, काही हरकत नाही, कारण आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे शिजल्यानंतर आणि तेच कटाच्या आमटीसाठी यूज करणार आहोत आपण. थोडीशी हळद घातली, 2 लवंग घातल्या, 2 हिरवी इलायची घातली आणि फ्लेवर चांगला येतो. शिजतानाच घालायची, फोडून टाकायची याच्यामध्ये. आणि थोडंसं जायफळ किसून टाकते, जायफळने पण फ्लेवर चांगला येतो आणि पाचक पण आहे जायफळ. असं किसून टाकायचं म्हणजे चांगला फ्लेवर येतो. आणि आता मी 6 शिट्ट्या घेऊन घेते. फुल गॅस असेल तर 6-7 शिट्ट्या घ्याव्या लागतात आणि कमी गॅसवर 3च शिट्ट्या झाल्या तरी शिजून येते डाळ. तर मी 3 शिट्ट्या घेऊन घेते आता, कमी गॅसवर आहे म्हणून, नाहीतर मग तसे 6 शिट्ट्या लागतातच, कारण चणा डाळ थोडी कडक असते. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते नक्की सांगा कमेंट करून. आवडल्यास Like kara, subscribe kara, शेअर करा. हे बघा, आता अशी चांगली मस्त शिजून घेतली डाळ. यामधली हिरवी इलायची, लवंग ते काढून घ्यायचं आता. आणि आता आपण यामध्ये पाणी काढून घेऊया एका दुसऱ्या पातेल्यात. ते आपल्याला कटाच्या आमटीसाठी यूज करायचं आहे. आणि आता याच्यामध्ये 2 वाट्या डाळ आहे तर 2 वाट्या गूळ टाकणार आहे मी. हे बघा, अशी मऊ शिजली आहे मस्त. 2 वाट्या डाळ आहे तर 2 वाट्याच गूळ टाकणार आहे. तुम्हाला कमी जास्त लागत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी अर्ध्याला अर्ध टाकते, त्याच्यामुळे मग प्रमाण गोड होते, पुरणपोळी गोड होते. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर कमी टाकू शकता, 1.5 वाटी पण टाकू शकता.
हे बघा, आता चांगलं शिजवून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत. पाणी पूर्ण हे करायचं याचं आटवायचं आहे. असं हलवत राहायचं, नाहीतर लागू शकते खाली. आणि कमी गॅसवरच शिजवायचं आहे, नाहीतर बुडाला लागू शकते. आणि हलवत राहायचं 2-2 मिनटांनी. हे बघा, आता घट्ट होत चाललं आणि गुळाचा कलर पण आला त्याला. हे बघा, असं झालं आता घट्ट आहे. आता मी हे चाळणीतून काढणार आहे, गाळून चाळणीतून स्मॅश करणार आहे. हे बघा किती मस्त झालं आहे. आणि गुळाचंच पुरण चांगलं लागते खायला. आता एक चाळणी घेतली, पीठ गाळायची चाळण असेल तर त्याच्यामध्ये पण होऊ शकते, नसेल ही तर माझ्याकडे आहे ही, तर मी हीच यूज करते. यातून हे गाळून घ्यायचं, असं प्रेस करायचं याने चम्मचने, म्हणजे ते खाली आपोआप येऊन जाते. आणि गरम गरम करायचं, कारण थंड झाल्यावर आपल्यालाच त्रास होतो, लवकर गळत नाही ते. हे असं गरम असलं की पटापट गळून जाते खाली. हे बघा, असं पडते. पुरण यंत्र असलं तर त्यातूनही काढलंच चालते. असं मॅश करत राहायचं चम्मचने, खाली आपल्याला चांगलं फाईन पुरण जमा होते. हे बघा, असं जमा झालेलं आहे माझं, सगळं झालं आहे, थोडंसंच राहिलं आहे त्याच्यामध्ये जाड जाड, ते मी वेगळं काढून घेते. हे बघा, असं मस्त मऊसूत पुरण तयार झालं आहे आपलं. एका पातेल्यात काढून घेऊया हे. आणि आता आपण थोडं लगेच पोळी करून दाखवते मी तुम्हाला पुरणपोळी.
कलर पण छान आला आहे पुरणाला. तुम्हाला रेसिपी आवडतात की नाही माझ्या? आवडत असल्यास नक्की Like kara, subscribe kara, सपोर्ट करा. माझं चॅनल नवीन आहे. हे बघा, मी अशी कणिक घेतली आहे आणि आता ती लाटून घेते. मध्यभागात थोडी जाडसर ठेवायची, म्हणजे ते फुटत नाही मग पोळी. हे बघा, अशी लाटून घेतली. आता पुरण भरते. पुरण जर मऊसूत असलं ना तर पोळी फाटत नाही आहे. आता बघा मी किती मोठं पुरण भरते आणि गोल गोळा पण नाही केला मी, तसंच भरत आहे. हे बघा, असं मऊसूत असलं तर ते कुठेही असं सेट होते असं दाबल्यावर कणिकेमध्ये. आणि शेंडी काढून घ्यायची, एक्स्ट्रा जे कणिक असते ते काढून घ्यायची आणि दाबून द्यायची आणि लाटून घ्यायची पोळी. मी ही कणिकच घेतली आहे, कारण मैद्याचं नाही खाऊ जास्त, शरीरासाठी चांगलं नाही आहे, म्हणून मी कणिकच बारीक चाळणीने गाळून भिजवून घेतली, थोडंसं मीठ टाकून. थोडी सैलसरच भिजवली कणिक, म्हणजे पोळ्या करायला सोपी जाते आणि फाटत पण नाहीत पोळ्या. पुरणाच्या पोळ्याला थोडी सैलच लागते कणिक. हे बघा, अशी लाटून घ्यायची पोळी. चांगली होऊ द्यायची एका साईडनं, नंतर त्याला तूप लावायचं. हे बघा, मी उलटून घेतली, आता तूप लावते. मागून पण तूप लावायचं. हे बघा, या साईडनं झालेली आहे ही पोळी. आता खालच्या साईडनं झाली की आपण काढून घेऊया.
अशा सगळ्या पोळ्या बनवून घेऊया आपण. तर मी दुसरी पद्धत सांगते तुम्हाला. हातावरच कणकेचा गोळा घ्यायचा आणि असा बनवून घ्यायचा खोलगट, आणि त्याच्यामध्ये मग पुरणाचा गोळा ठेवायचा. आणि तो दाबत दाबत असं पॅक करायचं ते गोळा, आणि वरचं जे एक्स्ट्रा कणिक आहे ते काढून घ्यायची. आणि पोळी बनवून घ्यायची, लाटून घ्यायची. आता याला पीठ लावून लाटून घ्यायची पोळी. यासाठी बारीकच कणिक वापरायची, म्हणजे गाळून घ्यायची चांगली. हे बघा आपल्या पोळ्या तयार आहेत.